नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एकोणीसशे नऊचा मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा. तर चला सुरू करूया. रुडेल समितीने तयार केलेला भारतीय राजकीय सुधारणाचा आराखडा भारतमंत्री लॉर्ड मॉर्ले व व्हायसरॉय लॉर्ड मिंटो यांच्या संगमताने एकवीस मे एकोणीसशे नऊ रोजी संमत झाला. यालाच मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा असे म्हणतात. तरतुदी क आता आपण पाहणार आहोत तरतुदी. केंद्र व प्रांतातील कायदेमंडळाच्या सदस्य सदस्य संस्थेत वाढ करण्यात आली. केंद्रीय कायदेमंडळाची सदस्य संस्था साठ, कार्य कार्यकारी मंडळाच्या स सभासदाची सदस्य एकूण अडसष्ट अडसष्ट इतकी करण्यात आली. प्रांतिक कायदेमंडळाची सदस्य संख्या पन्नास इतकी करण्यात आली. गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी मंडळाची सदस्य संख्या आठ इतकी करण्यात आली. गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी मंडळात एक जागा भरणा भारतीसाठी राखीव. या जागी रायपूरचे लॉर्ड सत्येंद्र प्रसन्न सिन्हा यांची निवड. अशा मान मिळना मिळविणारा ते पहिले भारतीय ठरले. भारतमंत्र्याच्या इंडिया कौन्सिलमध्ये दोन भारतीयांचा समावेश. कोण कोण दोन भारतीय होते जो समावेश झाला भारतमंत्र्याच्या इंडिया कौन्सिलमध्ये? ज पहिले होते सर कृष्ण गोविंद गुप्ता आणि दुसरे होते नवाब सय्यद हुसेन बिलग्रामी. केंद्रीय व प्रांतिक कायदेमंडळात सरकारी व नि निमसरकारी असे सदस्यांचे विभाजन करण्यात घेऊन येऊन अंतिम अंतिमत बहु बहुमत सरकारचेच होईल अशी सोय करण्यात आली. या कायदे कायद्यान्वये मुसलमानांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आला. कायदेमंडळातील सभासदांना सं अंदाजपत्रकावर चर्चा करण्याचा व त्यावर उठ ठराव करण्याचा अधिकार देण्यात आला, मात्र त्यावर मतदान मतदानाचा अधिकार देण्यात आला नाही. निवडणुकीच्या तत्वाला या कायद्या प्रथमच उ उघडपणे मान्य देण्यात आली. निवडणूक पद्धत मात्र अप्रत्यक्ष व स सदोष होती. तात्पर्य, एकोणीसशे नऊच्या कायद्याने भारतात संसदीय स शासनपद्धती लागू झाली, मात्र त्यात उत्तरदायित्वाचा अभाव होता. प्रांतात भारतीयांना बहुमत मिळाले, मात मात्र केंद्रात बहुमत प्राप्त झाले नाही. भारतमंत्री मॉर्ले वसाहतीच्या स्वातंत्र्याची भारतीयाची मागणी म्हणजे आकाशातील चांदोबांची मागणी यास करण्यासारखे आहे.